कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय, वाशी येथे जागतिक एड्स निर्मूलन सप्ताहानिमित्त एड्स जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ही रॅली पार पडली. कार्यक्रमाला प्रभारी प्राचार्य श्यामसुंदर डोके, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयानंद कवडे तसेच विविध प्राध्यापक आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. रेड रिबन क्लबच्या सदस्यांनी एड्स प्रतिबंध, काळजी आणि जागरूकतेबाबत मार्गदर्शन केले. प्रभारी प्राचार्य आणि NSS कार्यक्रम अधिकाऱ्यांनी हिरवा झेंडा दाखवला. प्रभारी प्राचार्य आणि NSS कार्यक्रम अधिकाऱ्यांनी हिरवा झेंडा दाखवत रॅलीला सुरुवात केली. ग्रामीण रुग्णालयातील समुपदेशकांनी एड्सची लक्षणे, मोफत उपचार सुविधा आणि जनजागरणाचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाचा समारोप शपथविधी आणि आभार प्रदर्शनाने झाला.